राज्यातील महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होताच नाशिक महापालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकवण्याचा निर्धार शिवसेनेनं केलाय. पक्ष देईल तो उमेदवार आणि त्याला निवडून आणण्याची जबाबदारी सर्वांची, अशा शब्दात शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याचे आदेश दिलेत. शिवसेनेच्या महत्त्वपूर्ण बैठकीत सर्व एकशे बावीस जागांवर लढण्याची तयारी का दर्शवण्यात आली? घराघरात शिवसेना हा मंत्र नेमका कसा राबवला जाणार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोणत्या योजना नाशिककरांच्या मनावर राज्य करणार आहेत? पाहूया नाशिक मनपा निवडणुकीत शिवसेनेने आखलेल्या या चक्रव्यूहाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमा चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. नाशिकच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात नुकतीच एक महत्त्वाची आढावा बैठक पार पडली. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने झालेली ही पहिली मोठी संघटनात्मक बैठक होती. या बैठकीला शिक्षण मंत्री दादाजी भुसे, शिवसेना सचिव राम रेपाळे, आमदार सुहास कांदे, किशोर दराडे, उपनेते अजय बोरस्ते, विजय करंजकर आणि माजी खासदार हेमंत गोडसे यांसारख्या दिग्गज नेत्यांची उपस्थिती होती. बैठकीत आगामी निवडणुकीची रणनीती, संघटनात्मक मजबूती, प्रभागनिहाय आढावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रचार यंत्रणा कशी असावी यावर सविस्तर मंथन झाले. केवळ नेतेच नव्हे तर युवा सेना, महिला आघाडी आणि अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व इच्छुक उमेदवारांची मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी शिवसेनेने आता घराघरात शिवसेना हा संदेश पोहोचवण्याचा निर्धार केलाय. दादाजी भुसे यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले की एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्य जनतेसाठी केलेले काम लोकांपर्यंत पोहोचवा, विजय आपलाच आहे असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. महापालिका निवडणुकांसाठी पक्षनेते जो निर्णय घेतील त्यानुसार पक्ष देईल तो उमेदवार अंतिम असेल, त्या उमेदवाराला निवडून आणणे ही प्रत्येक शिवसैनिकाची जबाबदारी असेल असे त्यांनी ठणकावून सांगितले. आगामी काळात विविध प्रभागांमध्ये बैठका, जनसंवाद कार्यक्रम आणि संघटनात्मक उपक्रम राबवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. शिवसेना सचिव राम रेपाळे यांनी बैठकीत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरताना विधानसभेच्या यशाचा दाखला दिला. उपमुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्य जनतेसाठी राबवलेल्या योजना, विशेषतः लाडकी बहीण योजना यामुळे विधानसभेत शिवसेनेला भरभरून यश मिळाले. विधानसभेसारखेच यश नाशिक महापालिकेत देखील मिळाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास रेपाळे यांनी व्यक्त केला. सरकारी योजनांचे लाभार्थी हेच शिवसेनेचे ब्रँड म्हणून कसे काम करतील यावरही चर्चा करण्यात आली. नाशिक महापालिकेत एकूण एकशे बावीस जागा आहेत. जरी राज्यात महायुती असली तरी शिवसेनेने आपल्या बाजूने पूर्ण तयारी केली आहे. शिवसेना नाशिकमधील सर्वच्या सर्व एकशे बावीस जागा लढवण्यासाठी सज्ज असल्याचे उपनेते व जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी जाहीर केले. मात्र त्यांनी हे देखील स्पष्ट केले की युती आणि महायुतीचे अंतिम निर्णय हे शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे घेतील. जागा वाटप काहीही झाले तरी शिवसेनेची संघटनात्मक बांधणी प्रत्येक जागेवर असावी या दृष्टीने काम सुरू झालंय. आमदार सुहास कांदे आणि प्रवीण तिदमे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत मडगळ झटकून कामाला लागण्याचे आदेश दिले. एकूणच नाशिक महापालिकेची निवडणूक शिवसेनेसाठी प्रतिष्ठेचे ठरणार आहे. उपमुख्यमंत्री शिंदेच्या योजना, दादाजी भुसेंचे नेतृत्व आणि कार्यकर्त्यांची एकजूट यांच्या बळावर शिवसेनेचा नाशिकवर भगवा फडकणार का, हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, नाशिक महापालिकेच्या सर्व एकशे बावीस जागा लढवण्याची शिवसेनेची तयारी ही महायुतीमधील मित्रपक्षांवर जागा वाटपासाठी दबाव टाकण्याची रणनीती आहे की खरोखरच शिवसेना स्वबळावर भगवा फडकवण्यास सज्ज झाली आहे? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या bolmh युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.